आपण ही ई बस चालक आहेत त्यांच्याशी बोलतोय. काय सांगाल की बस कशी आहे चालवण्यासाठी म्हणा किंवा प्रवासासाठी?
बस म्हणजे एकच नंबर बस आहे. ह्याच्यामध्ये कधी प्रवाशाला त्रास होत नाही किंवा ड्रायव्हरला त्रास नाही किंवा कंडक्टरला त्रास नाही.
अच्छा,
एक नंबर साधी शॅम्पल अशी बस चालते की खड्डा असू द्या खुड्डा असू द्या, एकदम सरळ शॅम्पल असं
हां हां, म्हणजे प्रदूषण तर नाही आहेच पण हां, आणि प्रवासासाठी खूप सुखकर आहे निश्चित.
काहीच नाही. हा, ते प्रदूषण काहीच हो हो एक नंबर. म्हातारे मान सुद्धा आता मा- मला लागले म्हणायला की बाबा एकच नंबर बस आहे बाबा, ह्याच्यात मान पोटाला पाणी पण हलत नाही.
हां, केजला आपल्या, अरे वा, छान छान, ठीक आहे, ओके. केज शहरासाठी गेली अनेक वर्षापासून आम्ही बस आगार अर्थात बस डेपोची मागणी करत होतो. त्यासाठी केज विकास संघर्ष समितीनं माझे सहकारी नासेर मुंडे साहेब असतील, केशवराव घोरपडे, महेश जाजू, अंजन साहेब आणि इतरही अनेक नागरिकांनी या ठिकाणी आमचे विशेषतः संपत वाघमारे आहेत, इंजिनियर मोहनराव कराड आहेत, या सगळ्यांनी या कामी वेगवेगळ्या आंदोलनात सहभाग घेऊन हा लढा अनेक दिवस आम्ही लढलेलो आहोत. मात्र नुकतंच महाराष्ट्र शासनानं केज शहरात ई डेपो आणि चार्जिंग सेंटर दोन्ही गोष्टीला मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी केज शहरात बीड रोड लगत साडेसात एकर जमीन आरक्षित आहे. मध्यंतरी आपण राज्य परिवहन मंत्र्याशी तर संपर्क केलाच होता, परंतु त्यांना एक दिवस त्या जागेच्या ठिकाणी त्यांची गाडी अडवून त्यांना उभा केलं करून त्यांना ठिकाण दाखवलं होतं आणि त्यांनी मान्य केलं होतं लवकरात लवकर या कामी आपण लक्ष घालून आदेश देऊ असं म्हणाले होते. त्यानंतर आमचं शिष्टमंडळी एक खास मुंबईला जाऊन राज्य परिवहन मंत्र्याला भेटलं होतं आणि तिथंही त्यांनी सांगितलं होतं की तात्काळ कारवाई करू. त्यातच पुन्हा आमच्या केजच्या आमदार, केज विधानसभेचे आमदार सदस्य माननीय नमिताताई मुंदडा यांनीही शासन स्तरावर यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी केजला हे चार्जिंग सेंटर आणि बस डेपो, ई बस डेपो मंजूर झालेला आहे. आम्ही या ठिकाणी शासनाचे आभार मानतो, मुख्यमंत्र्याचे आभार मानतो, त्याचबरोबर राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचे विशेष आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आपल्या केजचे भूमिपुत्र जे की विधिमंडळात पत्रकार म्हणून काम करतात दिलीपराव सपाटे यांचे विशेष आभार, कारण यांनी राज्य परिवहन मंत्र्याशी संपर्क साधण्यासाठी आम्हाला मोठं सहकार्य केलेलं होतं. आणि त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी आपल्या केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा मॅडम यांचे विशेष आभार व्यक्त करतो, कारण कुठलंही काम संघटना किंवा सामाजिक लोक किंवा जनता प्रश्न उचलत असते, संघर्ष करत असते, परंतु त्याला प्रत्यक्ष न्याय देण्याचं काम प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच करू शकतात. त्यामुळं या ठिकाणी आम्ही ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी या कामासाठी मदत केली त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आजपर्यंत आंदोलनं केली परंतु हा आवाज जनतेपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम, लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवायचं काम ज्या पत्रकारितेने केलं, केजच्या सर्व पत्रकार बांधवांचे ज्याने ज्याने आजपर्यंत ही समस्या आम्हाला मांडण्यासाठी आमचा आवाज बनले त्या सर्व केज शहर आणि तालुक्यातील पत्रकारांचे आम्ही केज विकास संघर्ष समिती विशेष आभार व्यक्त करत आहे, कारण त्यांनी या समस्येला सतत वाचा फोडली, त्यामुळं प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना दखल घेऊन ही कामं करावी लागली आहेत. आमचं आता पुढचं काम केज शहराला रिंग रोड अर्थात बायपास, मग तो रिंग रोडच्या माध्यमातून असेल किंवा उड्डाण पुलाच्या, जे आमच्या केजवासियांना अधिक फायद्याचं आहे, केजवासियांना विचारात घेऊन तात्काळ आता रिंग रोड करणं गरजेचं आहे. कारण दररोज आपण जिथं उभा आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक इथपर्यंत आमचा रस्ता दररोज या ठिकाणी जाम होतोय, वाहतुकीला अडचण येते, अपघात होत आहेत, आमची मुलं या रस्त्यानं शाळेकडे जाताना त्यांना जाता येत नाही. त्यामुळे आमची विनंती आता प्रशासनाला आणि सर्व विशेषतः खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणि आमदार माननीय नमिताताई मुंदडा यांना आम्ही विशेष विनंती करतो, या कामात त्यांनी लक्ष देऊन हा बायपास किंवा रिंग रोड आणि किंवा उड्डाणपूल जे त्यांना योग्य सोयीचं वाटतंय ते तात्काळ मंजुरीसाठी या लोकप्रतिनिधींनी आम्हाला सहकार्य करावं. आम्ही त्यांचे विशेष आभार मानू. तर या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांचे विशेष आभार मानतो. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. केज विकास संघर्ष समितीचा, केज विकास संघर्ष समितीचा, केज विकास संघर्ष समितीचा. या ठिकाणी केजवासियांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दीपकराव बी आले, पत्रकार, आमचे सर्व बांधव ज्यांनी या सहकार्य केलेले यासाठी आम्ही एक प्रातिनिधिक तीन या ठिकाणी तोफा वाजवून केजवासियांच्या वतीनं हा आनंद या ठिकाणी व्यक्त करत आहोत. असाच विकास लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने पुढे करावा ही त्यांना आम्ही विनंती करतो. धन्यवाद. दोन्हीकडून दोघं मजा घ्या आमची, आनंद आहे आनंद.
पेटू द्या मला.
तुम्ही पेटल्यावर कसंही झालं. या इकडं तुम्ही लावा तसं. सर लावा. त्यांनी लय सहकारी उभा राहिलेले.
नाही नाही, चांगलं ते तू बोलू दुबईची सांग. आहे तसंच त्याला काय.
पेटलं पेटलं. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. काय पैसे बी नसतात. भारत माता की, भारत माता की. भारत माता की, भारत माता की. केज विकास संघर्ष समितीचा.
व्हिडिओ निकाल ना, चालू आहे ना?
आणायचा
दोन मिनिटासाठी गाडी लावायला होता का?
सामने यार तू गमछा निकालो, क्या निकालने का गमछा?
कोण आहे ते? हे लावू
लावू का त्याला?
आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. केजसाठी ई डेपो अर्थात आणि चार्जिंग सेंटर मंजूर झालेलं आहे. अनेक दिवस गेली अनेक दिवसापासून केजवासियांची ही मागणी केज विकास संघर्ष समितीनं लावून धरली होती आणि काल शासनाचा या ठिकाणी निर्णय झाल्याचं या ठिकाणी कळतंय. आमच्यासाठी केजवासियासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण गेले अनेक वर्ष केज विकास संघर्ष समितीनं वेगवेगळी आंदोलनं, उपोषणं, रस्ता रोको अनेक आंदोलनं केली होती आणि शासन दरबारी ही मागणी लावून धरली होती. अर्थातच या ठिकाणी आम्ही आमच्या केजचे आमदार नमिताताई मुंदडा यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी शासन दरबारी हा डेपो तात्काळ मंजूर करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या ठिकाणी आम्ही केजच्या सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करतो, कारण त्या पत्रकारांनी हा सामाजिक इश्यू किंवा केजची समस्या सतत आपल्या वर्तमानपत्रातून वेगवेगळ्या माध्यमातून लावून धरली होती. म्हणून सर्व पत्रकार बांधवांचे आम्ही विशेष आभार मानतो, कारण त्यांनी या समस्येला तोंड फोडलेलं होतं. कारण सामाजिक संघटना आंदोलनं करतात, परंतु त्याची त्याला वाचा फोडण्याचं काम प्रसिद्धी माध्यमं करतात आणि प्रत्यक्ष काम करण्याचं काम हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांचे या आभार मानतो. विशेषतः पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर राज्याचे परिवहन मंत्री प्रतापसिंह प्रतापराव सरनाईक, त्याचबरोबर आमच्या केजचे आमदार नमिताताई मुंदडा यांचे आभार मानतो. आणि यापुढं केजवासियासाठी खूप गंभीर समस्या आमची बनलेली आहे, तो म्हणजे रिंग रोड अर्थात बायपास आम्हाला आता लवकर मंजूर करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर केजची ही समस्या बायपासची, याच्यासाठी ही केज विकास संघर्ष समिती गेली अनेक दिवसापासून ही मागणी करत आहे. आम्ही केजच्या सर्व आदरणीय खासदार महोदय, आमदार महोदय आणि इतर लोकप्रतिनिधी यांना विनंती करत आहोत, केजचा रस्ता आता खूप वाहतुकीसाठी असुरक्षित झालाय. कधी दररोज एक दोन तास रस्ता जाम होऊ लागलेला आहे, विद्यार्थ्यांना प्रवास करता येत नाही रस्त्यानं. आमची मागणी आहे की तात्काळ आता आमच्यासाठी जो रिंग रोड आहे किंवा जर शासनाला वाटत असेल केजवासियांना विचारात घेऊन उड्डाण पूल कोणतंही द्या, जे फायद्याचं असेल आमच्या, हे तात्काळ मंजूर करा. ही मागणी आता यापुढं आमची राहील, त्यासाठी आमचा संघर्ष राहील. पुन्हा एकदा आम्ही यासाठी सर्व ज्यांनी ज्यांनी ई डेपोसाठी प्रयत्न केले त्या सर्व नागरिकांचे, त्या सर्व संघटनांचे, सर्व पत्रकारांचे आणि लोकप्रतिनिधींचे या ठिकाणी विशेष आभार. या ठिकाणी भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. केज विकास संघर्ष समितीचा केज विकास संघर्ष समितीचा केज विकास संघर्ष समितीचा धन्यवाद.